हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जसं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की मी घरातून बाहेर पडलेले होते आपल्या जुन्या घरी यायचं म्हणून, आणि जुन्या घरी आलेले आहे. जुन्या घराची जी अवस्था होती, ज्या दिवशी मी जिथं तिथं टाकून गेले ते तसंच होतं. विचार खूप केलेला की आधीमध्ये एक दोन तासासाठी यावं, हे करावं, पण किट्टोची आणि आरूची स्कूल एक जातं दुसरं येतं, मग एकट्याला सोडून घरात कुणालाच मी जाऊ शकत नाही आहे. आणि त्यांना घेऊन जायचं म्हटलं तर तो पण मेळ बसत नाही आहे, कारण येईपर्यंत आणि जाईपर्यंत दुसरं येते. हा सगळा गोंधळ होता. विचार केला की ज्या दिवशी संध्याकाळी दादा येतील लवकर थोडंसं त्या दिवशी यायचं, मग त्या दिवशी थोडंसं लवकर आलेले होते म्हणून इकडं आलेलं आहोत. प्रचंड प्रमाणात कमेंट अशा होत्या की अजून एकदा तुझं जुनं घर बघायचं आहे. एकदा दाखवलेलं होतं, बऱ्याच ताई समाधान झालेला होता, पण शेवटी म्हणतात नाही की अटॅचमेंट असते आपली, आपलं जुडलेलं असतं आणि एकदा दोनदा मन भरत नाही आहे. मी वरचेवर येत राहणार आहे ताईंनो, कारण जरी आपण रेंटवरती जरी दिलं तरी मी वरचेवर येत राहणार आहे, कारण शेवटी आपलं घराला लक्ष देणं गरजेचं आहे. कुठं काय चालू आहे काय नाही हे बघणं तर गरजेचं आहे. त्यामुळे येत राहीन, तुम्हाला दाखवत राहीन. आता पहिल्यांदा आल्या आल्या काय केलेलं आहे, टाकी भरलेलीच होती, कारण परवा ना ज्या दिवशी आपण इथं शिफ्टिंग कर म्हणजे नवीन घरात केलं, निम्मा पसारा आणला, त्याच्या आदल्या दिवशी आरू आणि तुमचे दादा दोघंजण इकडे झोपायला आलेले होते. दोघंजण झोपले आणि सकाळी उठून वरची टाकी, पुढचं बॅरेल वगैरे मोठी सगळी भांडी भरून घेतली. कारण मी विचार काय केला की भांडी तिकडून येतानाच घासून आणावी, कारण इथं एरियात मावशी मिळेल न मिळेल, तिथं एक जण आहे त्या घासून देतील. कधी कधी मी त्यांच्याकडून घासून घेत होते, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे मी विचार तो केलेला होता, त्यांना सांगून पण ठेवलं, त्याच्यासाठी मोठी भांडी पण भरून ठेवली. पण त्या दिवशी ना खूप आम्हाला लेट झाला, तिथं संध्याकाळचं वेळ झालं, संध्याकाळी निघायला वेळ झाला आणि दुपारी मी गेले लेट. मी विचार केला होता की सकाळी जायचं आणि लवकर आवरायचं, पण झालंच नाही, कारण स्कूल सुरू होतं म्हणून ते तसंच राहिलं. ते भांडी भरलेली पण तशीच होती, शेजाऱ्यांची ती वतली सगळी आणून ते बाथरूममध्ये ठेवली, असा सगळा गोंधळ झालेला होता. आता विचार केला की एक झाडू तर मारणं गरजेचंच आहे, कारण आता जर पुन्हा हे असंच टाकून गेली तर त्याला काहीच अर्थ राहत नाही. मी आलेले होते देवघर घेऊन जायचं म्हणून, पण गाडी मिळाली नाही, कारण एका देवघरासाठी कोण येणार आहे असा प्रश्न झाला शेवटी. आणि विचार केला की होऊ दे सगळं काम. विचार असे येतात की बघा हे न्यायचं ते न्यायचं, पण इथली कामं जी पेंडिंग आहेत ना त्यामुळे फार गोंधळ आहे. आता बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की सोनाली तू पूर्ण घराचं फर्निचरचं सगळं काम होऊ द्यायचं होतं, मग पूजा घालायची होती आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे काय होतं शिफ्टिंग वगैरे मग तुम्ही सगळं करायचं होतं. त्याचं कारण देईन मी तुम्हाला पुढं. आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्षातली पूजा. म्हटलं पूजेला जायच्या आधी थोडासा मेकअप करावा आणि मेकअपसाठी मी खूप वेळा तुम्हाला Mamaearthचे खूप सारे प्रोडक्ट जे आहेत ती शेअर करत असते, जी मी वापरते. तर इथे बघू शकता माझ्याकडे आहे Mamaearth glow serum foundation.
हे जे फाउंडेशन आहे हे लाईट वेट आहे. आता याचे बेनिफिट जे काय आहे ते मी तुम्हाला शेअर करेनच. पण याचे पॅकेजिंग बघू शकता, खूप सुंदर असं पॅकेजिंग आहे.
तर या फाउंडेशनमध्ये ना व्हिटॅमिन सी आहे, त्याचबरोबर टर्मरिक आहे. व्हिटॅमिन सी जे आहे ते त्वचेला उजळवते आणि टर्मरिक जे आहे ते अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शन देते. तर हे आपल्याला दोन पट ग्लो देतं, त्याचबरोबर बावीस तासापर्यंत आपल्या चेहऱ्यावरती राहतं. लाईट वेट सिरम फॉर्म्युला आहे, सोबतच आपल्या स्किन टोन सोबत पूर्णपणे मिक्स होतं. हे दररोज वापरायला काही हरकत नाही, पूर्णपणे सेफ आहे, मेड सर्टिफाईड आहे. त्याचबरोबर नऊ शेड्समध्ये हे येतं, सर्व इंडियन स्किन टोनला सुटेबल असं आहे. हे आपल्याला परफेक्ट इव्हन कव्हरेज देतं, क्लिनिकली टेस्टेड आहे.
तर इथं ना मी तुम्हाला त्याचे शेड प्लस त्याची नावं, स्वॅच टेस्ट जी म्हणतात ती तुम्हाला दाखवत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही कुठलंही Mamaearthचं हे फाउंडेशन वापरता त्यावेळेला सुरुवातीला तुम्हाला बघावं लागतं की तुमच्या स्किनला कुठलं सूट आहे. ते सूट करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने हलकंसं घेऊ शकता आणि हलकंसं डॅब डॅब करू शकता. त्याच्यानंतर कळेल की बाबा तुम्हाला कुठलं सूट होतं. जेवढे शेड माझ्याकडे आहेत तेवढे मी सगळे तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. तर बघू शकता एकदम साधा सिंपल जो आपला डेलीचा मेकअप जो असतो तो माझा तयार झालेला आहे. आता हे जर प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कुठे मिळेल, तर Flipkart, Amazon, Nykaa इथे तुम्हाला Mamaearthचं कोणतंही प्रोडक्ट मिळून जाईल. सोबतच तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा कुपन कोड जो आहे तो वापरायचा आहे पी आर ए एन दोन हजार चोवीस. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला वीस टक्क्याचं जे काय आहे ते डिस्काउंट मिळून जाईल. आणखी एक, तुम्ही कुठलंही प्रोडक्ट जेव्हा खरेदी करता Mamaearthच्या वेबसाईटवरून तेव्हा तुम्हाला एक झाड लिंक केलं जातं. कारण Mamaearthचं एक ध्येय आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना वन मिलियन जी झाडं आहेत ती लावायची आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हाही कधी Mamaearthच्या वेबसाईटवरून ऑर्डर करता तेव्हा तुम्हाला एक झाड लिंक केलं जातं, ते झाड तुम्ही लावू शकता. तुमच्या लोकल स्टोअरमध्ये सुद्धा, म्हणजे आता तुमचं लोकल मार्केट आहे तिथे सुद्धा Mamaearthचे हेच नव्हे तर खूप सारे प्रोडक्ट जी आहेत ती तुम्हाला मिळून जातील. तर चला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तिथे जा आणि भरपूर सारी ऑर्डर करा. तर पूजेला गडबड का केली, तर मार्गशीर्ष जो महिना होता तो महिना मला सोडायचा नव्हता. तो महिना माझ्यासाठी खूप बेस्ट आहे, कारण मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे ह्या घरातला जो गृहप्रवेश होता ना आपल्या या जुन्या घरातला, तो मार्गशीर्ष महिन्यातच झालेला. शिफ्टिंग जे होतं ते मार्गशीर्ष महिन्यामध्येच मी केलेलं होतं. त्यामुळे ते एक आपल्या मनाला आपण म्हणतो ना की जे आपल्या मनाला आपण शंभर टक्के मानेल, मांडलं तर सगळं आहे, नाही मांडलं तर काही नाही आहे. त्यामुळे मला मार्गशीर्ष महिना सोडायचा नव्हता. दुसरी गोष्ट विचार केला, कार्पेंटर आपले एकटेच आहेत, एकटेच काम करतात. ते असं जर म्हटलं तर पाच सहा महिने लावतील, त्यापेक्षा आपण जर जवळ थांबून जर व्यवस्थित करून घेतलं तर कदाचित काम थोडंसं फास्ट होईल. तुमच्या दादाचे मित्र आहेत, त्यांचं काम क्लिअर आहे, सगळं एकदम परफेक्ट काम आहे, फक्त त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, त्यामुळे त्या कामाला लेट होतं आहे. अन्यथा आपलं पूर्ण फर्निचर दोन महिन्यात व्हायला पाहिजे होतं, पण आज साडेतीन महिने होत आलं ते चालूच आहे आणि अजून पण पंधरा वीस दिवस चालूच राहील. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बिल्डरला खूप वेळा सांगितलेलं होतं की आम्हाला वेळेत पूर्ण करून द्या, वेळेत पूर्ण करून द्या. मी कायम म्हणत आलेले आहे की आम्हाला जे बिल्डर मिळालेले आहेत ते सगळे चांगले आहेत, ए वन आहेत, पण त्यांच्या हाताखालची वर्कर लोकं जे आहेत ना ते फार गोंधळ घालतात. कारण काय होतं ना की एक काम डबल टिबल करावं लागलं कधी कधी त्यांच्या काही चुकांमुळे. या सगळ्यामुळे एका वर्षात आपलं बांधकाम पूर्ण व्हायचं ते अजून पण चालूच आहे, म्हणजे होतच आहे. तर तुम्हाला उत्तर मिळालं असेल की मार्गशीर्ष महिना सोडायचा नव्हता आणि सोबत राहून काम करून घ्यायचं होतं म्हणून गडबड केली. साफसफाई बऱ्यापैकी केली. साफसफाई केल्यानंतर किती क्लीन वाटतं बघा. असं म्हणतात ते खोटं नाही, जिथं हात फिरे तिथं लक्ष्मी बसे. खरं सांगते, घरात जेव्हा एंट्री केली तेव्हा काय ते घर आणि तो काराचा अवतार, आणि वरचा गबाळ पसारा हा काय काढणार नाही, हे सगळं नेणार आहे आपण. महाराज एक आहेत आपले, महाराजांना घ्यायचं. महाराजांना का घेतलं नाही सांगते मी तुम्हाला. तिथं हे जे महाराज आहेत याचं जे मटेरियल आहे ते खूप नाजूक आहे आणि तिथं ना सगळे धडधड धडधड चालू आहे, त्यात कुठं धक्काबुक्की लागली तर काय, म्हणून घेतलेलं नाही. इकडे बघू शकता. आता हा पेस क्लीन केल्यानंतर कसं वाटतंय, छान वाटतंय. आता ते एक फिलिंग ज्या होत्या ना त्या चांगल्या यायला लागल्या, स्वच्छता. आणि अस्वच्छ होतं तर माइंड खूप डिस्टर्ब होतं. असं कोणाकोणासोबत होतं. जेव्हाही तुम्ही कधी एक चार आठ दिवसातून घरात येता, मग तुम्ही कुठेही जा, अगदी गावाला वगैरे जा, आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमचं घर अस्वच्छ जर दिसलं तर तुम्हाला फिलिंग कुठली येते, आणि तुम्ही आल्यानंतर जेव्हा तुम्ही स्वच्छ करता तेव्हा कुठली फिलिंग येते, तर एक अशी फिलिंग येते बघा, ती काय म्हणतात की ती शब्दात पण सांगू शकत नाही. म्हणजे आपल्याकडे त्या हृदयात असतं पण ते इथून सांगू शकत नाही काय असतं. तसं झालंय माझं, खूप छान मस्त फील होतंय. बघू शकता महाराज इथंच आहेत, बाकीचे सगळे देव नेले पण अजून महाराजांना हलवलेलं नाही, महाराजांना इथंच ठेवलेलं आहे. ज्यावेळेला हे सगळा पसारा हलेल आपला त्यावेळेला त्या महाराजांना मी घेऊन जाणार आहे. तोपर्यंत महाराज घरातून हलणार नाहीत. <coughs> का सांगू, याही घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ना कोपऱ्यामध्ये महाराज आहेत आणि इथून सगळं जर घेऊन गेले तर कदाचित तेवढी म्हणतात ना मनाला शांतता लागणार नाही, ह्या घराची काळजी सतत वाटेल. महाराज आहेत, ह्या घराची कुठली काळजी नाही. अजून बरंचसं सामान आहे पण कुठलेही काही नाही, बेफिकीर आहोत म्हणून महाराजांना ठेवले. सोबत जे घड्याळ, इकडे कधी जर आलं तर टाईम कशात बघायचं, हे घड्याळ हे घड्याळ वगैरे. कोहळा जो आहे तो इथंच ठेवणार आहे, कोहळा काही नेणार नाही. पण एक मात्र दिसून यायला लागले की घर बंद होतं त्यामुळे जाळ्या बऱ्याचशा झाल्या. आता सोमवारी येईल तेव्हा ना त्या जाळ्या वगैरे सगळं काढणार आहे. बाकी हे पायपा वगैरे हे इथंच राहणार आहेत. तुमचे दादा म्हणतात हे कपाट इथंच ठेवायचं आहे, कपाट घेणार का नाही? हां कपाट,
कारण हे कपाट चढवायला पाहिजे वर.
हां कपाट खाली जागा नाही कपाटाला. बघूया तरी हे बघा रिकाम ह्याच्यात काय सुचतंय.
हम्म, वर फॅनला अडकणार आहे, त्यामुळे सोड.
खेळा ना खेळा ना, एक तर उडी मारून दाखवा ना मला, इकडं अडकावून ठेवचं.
फॅनला अडकणार नाही,
हां
येत नाही मला.
तर चला ताईनो, आता निघत आहोत आपल्या नवीन घरी.
आपण एकच लाईट बंद करतो, ठेवतो.
हां हे जे कपडे आहेत ना, हे कपडे हे घेतलेले आहे गाठोळ, कपडे धुतलेले आहेत सगळी. आता तिकडं वाळत घालणार, इथं घालून गेले असती पण आमचा काय पत्ता लागत नाही. परवा भांडी घासून इथं न्यायची म्हणून बाहेर नाही, आता राहू दे बाथरूममध्ये, काय नाही होत.
ती भांडी आत घेतली असेल.
भांडी ही करून ठेवली, भरून ठेवली आणि यायचंच झालं.